Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
गोदड महाराजांच्या मंदिरामध्ये सद्गुरू गोदड महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आज रथोत्सव आता 15 दिवसांनी येत आहे. त्या रथोत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी रथ ज्या आणि लाईट दिवसा पण बंद करावं लागायची आणि रात्री पण बंद करावं लागायची. मग लाईट बंद झाल्यानंतर दिवसासुद्धा नागरिकांना, भक्तांना त्रास व्हायचा आणि संध्याकाळी तर दर्शन घेणाऱ्या प्रत्येक नागरिकांना आणि भक्तांना अनेक अडचणीला सामोरं जावं लागायचं. घरात पण लाईट नसायची, प्रत्येकाकडे इन्व्हर्टरची आणि लाईटची व्यवस्था नाही. आणि मग ही अडचण लक्षात घेऊन आपण अनेक दिवसापासून याची प्रस्ताव आपण करत होतो की जेणेकरून रथ उत्सवाच्या निमित्तानं गावामध्ये लाईट असायला पाहिजे, लाईट गेली नाही पाहिजे आणि प्रत्येक घराघरात आणि दारात लाईट असल्यानंतर अजून रथोत्सवाला एक चांगल्या पद्धतीची रोनक आणि एक चांगल्या वातावरणात सगळ्याला त्याचा चांगला आनंद घेण्याच्या दृष्टीनं अशी अतिशय चांगली सकारात्मक भूमिका घेऊन आदरणीय राम शिंदे साहेबांना आम्ही या निमित्तानं बोलत असताना सांगत असताना की हे काम कुठल्याही परिस्थितीमध्ये झालं पाहिजे आणि रथोत्सवाच्या आधी या सगळ्या गोष्टीची उपाययोजना अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी आदरणीय राम शिंदे साहेबांनी सुद्धा MSEB बोर्डाला सूचना दिल्या आणि त्यांना या ठिकाणी हे काम करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीच्या सूचना देऊन हे काम अतिशय वेगानं करण्याच्या दृष्टीनं MSEBचे आमचे ढेरे साहेब आहेत, जगताप आहेत, वारे साहेब असतील, ही सर्व मंडळी आणि दरवर्षी ही मंडळीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम रथोत्सवाच्या निमित्तानं करत असतात. आणि आता जवळजवळ 28 ते 30 लाख रुपयाच्या रकमेचं हे केबल टाकण्याचं काम आज आपल्या कर्जत शहरामध्ये रथमार्गावर होते. त्याचा निश्चितच सर्वच कर्जतकरांना मनापासून आनंद होतोय. आणि रथोत्सवाच्या निमित्तानं ही उपाययोजना होत असताना एक वेगळ्या पद्धतीचं काम या निमित्तानं हे अतिशय चांगल्या पद्धतीने होतंय. त्याबद्दल मी MSEBचे अधिकारी आहेत त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे सर्व कर्मचारी की आपण अतिशय दरवर्षी चोख काम करत असता आणि या वर्षी तर आता ह्या कामामुळं अधिक आपल्याला इतर कामाकडे सुद्धा गावातल्या इतर कुठं अडचणी असतील त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी तुम्हाला आता वेळ मिळणार आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं MSEBच्या अधिकाऱ्यांना सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो की आपण एक चांगली सकारात्मक भूमिका घेतली आणि महाराजांचे भक्त म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही हे काम करताय, त्याबद्दल सद्गुरू गोदड महाराजांना या ठिकाणी प्रार्थना करतो की या कामामध्ये सहभागी असणाऱ्यांना सद्गुरू गोदड महाराजांचा कृपा आशीर्वाद सदैव त्या कुटुंबाशी आणि त्या कुटुंबातल्या सर्व घटकांच्या पाठीमागे राहो, त्यांच्यावर वरदहस्त सद्गुरू गोदड महाराजांचा राहो. पुन्हा एकदा आदरणीय राम शिंदे साहेबांचं आणि त्यांना मनापासून धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो की आपण घेतलेल्या भूमिकेमुळं अतिशय चांगल्या पद्धतीच्या चांगल्या वातावरणामध्ये रथोत्सवाला या निमित्तानं या कामामुळं चांगल्या पद्धतीचं काम आणि चांगली लाईटची व्यवस्था होणार असल्यामुळं सगळ्याच भाविकांना, नागरिकांना त्या माध्यमातून आनंदमय वातावरण निर्माण होणार.